महाराष्ट्र सरकारने राज्यातील पिवळे केशरी राशन कार्डधारक जे कुटुंब आहेत अशा कुटुंबातील मुलींसाठी एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून लेक लाडकी योजना सुरुवात केली. या योजनेच्या माध्यमातून मुलींना एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन त्यांचा जन्मदर वाढवणे, त्यांच्या शिक्षणाला चालना देणे, त्यांच्या मृत्यूचं प्रमाण कमी करणे, बालविवाह रोखणे आणि शिक्षणातील गळतीचं प्रमाण हा शून्यावर आणणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर या योजनेमध्ये टप्प्याटप्प्याने आर्थिक सहाय्य प्रदान केले जाते. मुलीच्या जन्मानंतर लगेचच पाच हजार रुपये दिले जातात. मुलगी पहिलीत गेल्यानंतर सहा हजार रुपये दिले जातात. सातवीमध्ये सात हजार रुपये, अकरावीमध्ये गेल्यानंतर आठ हजार रुपये आणि मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये या योजनेच्या माध्यमातून दिले जातात. योजनेसाठी लागणारी कागदपत्रे आपण पाहू शकता. मागवलेली सर्व कागदपत्रे अर्जाला जोडून व्यवस्थित माहिती भरायची आहे आणि सदरचा अर्ज अंगणवाडी सेविकेकडे देऊन पोचपावती घ्यायची आहे. बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याकडून सदरच्या अर्जाची पडताळणी केल्यानंतर डी बी टीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्याने आर्थिक सहाय्य प्रदान केले जाते. तर अशाच नवनवीन माहितीसाठी, अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.